ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मेहुणे ग्रामस्थांचा निवडणुकीवर बहिष्कार. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील मेहुणे गावचे ग्रामस्थ 2022, 23 आणि 2024मधील दुष्काळी अनुदान, गारपीट अनुदान आणि इतर अनुदानापासून वंचित ठेवल्याने आक्रोशित झाले. ग्रामसभेत एकमताने ठराव पारित करून आगामी लोकसभा, विधानसभा आणि इतर निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. ग्रामस्थांच्या आरोपानुसार 2024मध्ये भीषण दुष्काळ असतानाही गावाला अनुदानापासून वंचित ठेवण्यात आले आहे. 2020मध्ये अतिवृष्टी अनुदान देण्यात आले होते, परंतु मार्च 2023 आणि मार्च 2024मधील आपत्तीसाठी अनुदान मिळणार नाही असे सांगण्यात आले आहे. 2020चे अनुदान यामध्ये समायोजित करू नये अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मौजे मेहुणे ग्रामस्थांनी एकमताने ठराव पास केला की आगामी होणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि इतर निवडणुकांवर एकमताने जोपर्यंत अनुदान मिळत नाही तोपर्यंत बहिष्कार टाकत आहोत. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मेहुणे.
तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. खरं तर आमच्या मालेगाव तालुका हा दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि अशातच आमच्या मेहुणे गावासाठी किंवा अनेक खेड्यांसाठी, बऱ्याच खेड्यांसाठी, त्यात मेहुणं गाव पण आलेलं आहे. तर त्यांना 2024चं जे अनुदान आहे ते आम्हाला आलेलं नाही आहे. भीषण असा दुष्काळ आहे, पिण्याला पाणी नाही आहे, शेतकऱ्यांनासुद्धा खूप जनावरांची उपासमार होते आहे आणि अशातच अनुदानाची गरज असताना आमचं गावाला अनुदान आलं नाही मेहुणे गावाला, तर याचं कारण पण शासनाने दिलं पाहिजे. आणि जर त्याची कारवाई पुढे नाही केली तर आम्ही येत्या ह्या लोकसभेच्या निवडणुका असो किंवा कोणत्याही निवडणुका असो, पुढाऱ्यांना गावबंदी करणार आणि आम्ही त्या मतदानावर बहिष्कार टाकणार. हे सर्व गावाची जे गावसभा घेतली आम्ही सर्व नागरिकांनी एकमताने हा ठराव आम्ही करतो आहोत.